संकल्प शक्तीच्या ताकदीने ब्रह्मदेवांनी या सृष्टीची निर्मिती केलेली आहे. आता आपण जो संकल्प करणार आहे, संकल्प शक्तीच्या ताकदीने तुमच्या घराच्या जाग्यामध्ये काही बाधा असेल, शेतामध्ये काही बाधा असेल, त्या संकल्प शक्तीच्या ताकदीने सर्व बाधा इथे खेचून येतील. सर्वात महत्वाचं म्हणजे तुमच्या बाधा तर इथे खेचून आणल्या जातील, पण त्या तुमच्याकडे येणार नाही. त्या बाधा इथे माझ्याकडे येतील. तुमच्या घरामध्ये बाधा असेल, शेतामध्ये बाधा असेल, बिझनेसमध्ये बाधा असेल, शत्रू दुष्ट लोकांनी केलेली करणी असेल, उच्चाटन जारण मारण भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी काही पीडा असेल, ती सर्व पीडा संकल्प शक्तीच्या ताकदीने इथे खेचून आणल्या जाईल.
सरकार की.